रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि मस्त आनंदी आणि त्याचबरोबर या जगाचा अनुभव देणारी, या जगाच्या पाठशाळेतील अनेक पाठ शिकवणाऱ्या कथा आपणासमोर मी अभिवाचन करत आहे. त्या कथा जरूर ऐका. तर ऐकूया माननीय श्री सुरेश शिंगटे सरांची सुमीचा नवरा या कथासंग्रहातील मुका ही कथा ऐकूया. माननीय श्री सुरेश शिंगटे सरांच्या सुमीचा नवरा या कथासंग्रहातील कथा मुका. श्रावण महिन्यातली गोष्ट. श्रावण महिना म्हणजे देवी देवतांचा पूजेचा सणाचा महिना. पण ह्या गोष्टीला तुम्ही गोष्ट म्हणालच का नाही हे जी मला शंका वाटते बरं का. अहो, गोष्ट माणसाला गोष्टी माणसाला आवडतात म्हणून ही गोष्ट तुम्हाला आवडेल असा मी काय दावा करणार नाही. कारण महत्त्वाचं तत्वात बसणारी उद्देशपूर्ण अशी ही गोष्ट नसावी असं आपलं मला वाटतंय. पण चुकारीची म्हस आंदान द्यावी तसं वाचकाला म्हणजे ऐकणाराला ही गोष्ट मी देऊन टाकतोय. अहो, टवाळा आवडे विनोद असं म्हणणाऱ्या समर्थांच्या वाणीला दुजोरा देणारी माणसं तर ह्या गोष्टीला पाचकळ गोष्ट असंच म्हणतील. आधीच सांगतो, गोष्ट जशी घडली तसेच मी तुम्हाला सांगणार आहे. आता ऐकल्यावर वाटल्यास शक्य होतील तेवढ्या शिव्या द्या, पण त्या मला नको तर तर त्या गोष्टीला प्रसंगाला द्यावो, कारण ते असं का घडतं म्हणून. हे बघा, ते जसं आहे, आमचं एक गावात छोटंसं दुकान आहे. आता दुकान म्हटल्यावर तुम्हाला थोडं संशय येणं साहजिकच आहे, कारण अलीकडं कुणीही कुठेही आणि कसलंही दुकान काढू शकतो. दुकान काढायला जातीचा किंवा बलुतेदारीचा प्रश्नच उरत नाही. आम्ही जातीनं वाणी नसलो तरी आमचं दुकान किराणा भुसार मालाचं आहे. कधी आलात गावात तर चौकातच आमचं दुकान आहे. माझी ह्या कथेची ओळख सांगितली तर मी तुम्हाला दहा पैशाच्या गोळ्या देईन बरं का. हो, व्यवहारानं तशा आठच देतो, पण तुम्हाला म्हणून दहा, दोन फुकाट. हो, दोन फुकाट देणार ओळखीवर. आमचं दुकान किंवा दुकानाचा धंदा तसा पिढीजात वंश परंपरेने चालत आलेला म्हटलं तरी वावगं होणार नाही. अहो, पंजोबानी चिरमुरं फुटानं विकलं, आजोबांनी त्यात खाऱ्या शेंगदाण्याची भर घातली. म्हणजे आजोबा खारे शेंगदाणे म्हणायचे आणि ऐकणारे आम्ही नाही खाणार जा असं म्हणायचे. अहो वडिलांनी हे सारं बंद केलं आणि त्याच दुकानात किराणा भुसार माल भरला. आता वाण वाढले, नफा वाढला. चुलत्यांनी वडिलांच्या नंतर निकित धंदा चालवला. त्यांची सासरवाडी गावातलीच झाली. दाजी दाजी जावाय जावाय, अहो असं करून पाहुण्या रावळ्यांनी ह्या जी का धंदा डबगायला आणला आणि तो धंदा सोडून अहो ती फौजी म्हणून भरती झालं. नंतर चौथ्या पिढीला माझ्या धाकट्या भावाकडं धंदा दुकानदारीचा आला. दुकान धाकटा भाऊ चालवतो, पण मी आपला नोकरी बघून सकाळ संध्याकाळ सुट्टीच्या दिवशी त्याला मदत म्हणून आराम म्हणून दुकानात बसतो. आता मी नोकरी बघून काम करतो म्हणजे नक्की कोणती नोकरी करतो हा प्रश्न तुम्हाला पडला असणार. पण तुमची उत्सुकता मी ताणणार नाही, लगेच सांगून टाकतो. मी पिढ्या घडवणारा, नीतिनियमाचे जोखड मानेत ऋतेपर्यंत समाजाचा गाडा ओढणारा, तरीसुद्धा शिक्षक जातीविषयी वाईट वाटणाऱ्या लोकांच्याकडून पिंजऱ्यातला मास्तर म्हणून घेणारा आदर्श नाही, पण साधा सुद्धा शिक्षक आहे. सांगायची गोष्ट म्हणजे मी असाच एकदा सुट्टीच्या दिवशी दुकानात बसलो होतो. अगोदर सांगितला तो श्रावण महिना होता आणि त्या महिन्यातील शेवटचा सोमवार. आमच्या भागात ह्या सोमवारला सरता सोमवार असं म्हणते ती. आमच्या गावाच्या पूर्व दिशेला मैला मैलभर अंतरावर उत्तर दक्षिण कृष्णा नदी वाहते. नदीच्या काठावर आमच्या गावाच्या शिवारात गणपतीचं आणि भार्गवराव रामस्वामीचं फार जुनं भक्कम बांधकामाचं मंदिर आहे. तर सांगायची गोष्ट म्हणजे सरत्या सोमवारच्या निमित्तानं ह्या ठिकाणी मोठी जत्रा भरते आणि ह्या जत्रेला आसपासच्या गावातील लोक जमतात. आपल्या आपल्या ग्रामदैवताच्या पालख्या आणतात, देवांना आंघोळी घालतात, स्वतः कृष्णा नदीत आंघोळ करतात. अहो वर्षभराचं वाईट वक्त नदीत सोडून पवित्र होत्यात. देवाची पूजा करणं, नैवेद्य दाखवणं वगैरे वगैरे करतात. देवाच्या पालख्या आमच्या गावातूनच नदीला जायच्या. गावातल्या चौकात पालख्या थोडा वेळ थांबून भजन वगैरे म्हणायच्या. हो, जोरात भजन व्हायची. अहो सर्व पालख्या गावातनं निघाल्या की मग आमच्या ग्रामदैवताची बाळसिद्धनाथाची पालखी नदीकडे जायची आणि पालखीबरोबर गावातली माणसं, तरणी पोरं, बाया बापड्या सरत्या सोमवारच्या जत्रेला जायच्या.
तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे आमच्या घरातली सर्व भाविक विरंगुळा म्हणा किंवा कामातनं सुटका म्हणा म्हणून जत्रेला ज गेली होती आणि दुकानात बसायची पाळी माझ्यावर आली होती. चुकारीचा एखादा माणूस उदबत्ती, नारळ, हळदी कुकू घेऊन जत्रेला जात होता आणि निवांत वेळेत दुकानाच्या बैठकीवर बसून मी आपला पुस्तक वाचत होतो. तेवढ्यात मला गोळ्या पाहिजेत माझ्या कानावर आवाज पडला. मी पुस्तक बाजूला केलं तर एक काउंटरपेक्षा कमी उंचीची, सुकलेल्या चेहऱ्याचं पाच वर्षाचं पोरग काहीतरी मागतंय ही माझ्या ध्यानात आलं. मी त्याला पुन्हा विचारलं, काय पाहिजे र? गोळ्या पाहिजेत. केवढ्याच्या र? एक रुपयाच्या. मी त्याला बरणीतल्या एक रुपयाला गोळ्या मोजून दिल्या. त्या पोरानं त्या गोळ्या भुईमुगाच्या शेंगा खिशात भराव्यात तशा खिशात भरल्या आणि पुन्हा म्हणलं, आणखी बॉब्या पाहिजेत. बॉब्या हा प्रकार त्यावेळी नवीनच आला होता, त्यामुळं तो लवकर माझ्या काही ध्यानात आला नाही. मला जाणवली ती राज कपूरची बॉबी. मी पुन्हा त्या पो मुला पोराला म्हणलं, बॉबी म्हणजे काय रे? ए काय काय रे ती पिवळी फुकणी आहे का नाही, पिवळी फुकणी. मग माझ्या लक्षात आलं, अरे ह्या पोराला काय पाहिजे? अरे खारोड्या कुरड्यागत असणारा ह्यो पदार्थ नमकीन आणि खाताना कुरकुरीत लागायचा. प्रत्येकानं आपल्या सवडीप्रमाणे त्याला नाव दिलं होतं. कुणी त्याला शो शोले म्हणत, कुणी जुली म्हणत, कुणी नुरी म्हणत. अहो ह्या पोराला आवडली होती ती बॉबी. हो बॉबी. मी पुन्हा त्या पोराला विचारलं, केवढ्याची र बॉबी? एक रुपयाची. मी त्याला प्लॅस्टिकच्या पिशवीत एक रुपयाच्या बॉब्या मोजून दिल्या. पोरानं त्या घेतल्या आणि ते पैसे न देताच चालायला लागलं. मी त्याला म्हणलं, ए बाळा, अरे पैसे दे की. हम्म, आय आल्यावर दिन म्हटली या. काय म्हणला? आव आई आल्यावर दिन म्हटली या.
आता ह्याला तूर्त उदार हवं होतं, त्याची आई नंतर पैसे देणार होती, हे मला त्याच्या बोलण्यावरनं कळलं. पण ह्याची आई म्हणजे नक्की कोण? आपण गावातल्या सगळ्या मुलांचे आई वडील ओळखू शकतो का? नाही. मग मुलगा पैसे न देता जायला लागला. माझ्या मनात विचार आला, आपलं दोन रुपये बुडलं तिच्या आईला, मग आता काय करायचं? पण नाही म्हटलं तरी दुकानदार हा जगातला एक नंबरचा व्यवहारी माणूस आहे बरं का. हम्म तो कुठल्याही वस्तूत सहसा तोटा सहन करत नाही, फायदा मात्र नेहमी शोधतो. मी सुद्धा ह्या तत्वाला जागणारा होतो. मला मोह आवरता आला नाही. मोह आवरायला मी काय राजा सिद्धार्थ नव्हतो, मला गौतम बुद्ध पण व्हायचं नव्हतं. सिद्धार्थ जेव्हा राजवैभवाचा त्याग करून रात्रीच्या वेळी राजमहाल सोडून बाहेर पडत होता, तेव्हा त्यानं शहन शयनगृहात पाहिलं, छोटा राहुल यशोधरेच्या कुशीत शांत झोपला होता. सिद्धार्थला छोट्या राहुलचा एक मुका घ्यावा असा मोह झाला. तो मुका घेण्यासाठी झुकलाही, पण निम्म्यातूनच मान वर करून मुक्याच्या मोहजाळात न अडकता राजमहाल सोडून निघून गेला. लगबगीनं जाणाऱ्या त्या पोराला मी म्हणलो, ए पोरा, इकडे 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 ये, तुझ्या आईचं नाव काय? ती म्हणलं आई. अरे मी म्हणलं वडिलाचं नाव? ती म्हणलं बाबा. मी त्यांची ओळख काढायचा नाद सोडला. ती पोरग जाता जाता थोडं माघारी फिरलं. त्या पोराचं गाल गोबरं होतं. ती रडून रडून अधिकच आरक्त झालं होतं. मला काय मोहा आवरला नाही. म्हटलं दोन रुपयाचा एवढा तरी फायदा घ्यावा म्हणून मी त्याला म्हणलो, ए बाळा, मला एक मुका दे की. मी असं म्हणताच पोरग कसला बी विचार न करता पटकन म्हणलं, मी नाही देणार, ती बी I आल्यावर दिल. मी म्हणलं काय? मी नाही देणार, ती बी I आल्यावर दिल. अहो पोरगा असं म्हटल्यावर मी खाजील झालो. आपण काहीतरी वेडापणा केला असं मला वाटायला लागलं. मी आपला पुन्हा पुस्तक वाचण्यात गुंग झालो. संध्याकाळ झाली. यात्रेनिमित्त कृष्णा नदीला गेलेल्या पालख्या माघारी फिरल्या. पालख्यांच्या बरोबर लोक पण माघारी फिरली.
भाऊ आला माझा आणि दुकानातनं माझी सुटका झाली. मी थोडा घरात जाऊन निवांत झालो. दुकानात गिरायकांची वर्दळ वाढली. मी पुन्हा दुकानात आलो. तेवढ्यात पारू मावशी एका पोराला घेऊन दुकानात आली. पारूबाई म्हणजे काय, अख्ख्या गावाची मावशी. हो, अहो महाकजाक बाई, नेहमी कासोटा खाऊन दंड ठोपतून पैलवानागत कुस्तीला तयार असल्यागत तयार असायची. केवळ तिनं लुगडं घातलं म्हणून तिला बाय म्हणायचं, नाहीतर नेहमी कासोटा खाऊन दंड ठोपतून पैलवानागत कुस्तीला तयार असल्यागत केवळ लुगडं घातलेली म्हणून तिला बाय म्हणायचं, नाहीतर सावता बाप्याच. पण तशी चांगल्याला चांगली, तुकारामाच्या अभंगागत चांगल्याशी देऊ टिंब टिंब. पारू मावशी दिसायला पण लय सुंदर होती. हो, पारू मावशी दुकानात आली. तिच्या हातात दुपारचंच ती पोरगं होतं. मला ओळख पटली. माझ्या पोटात भीतीचा गोळा उठला. लेंग्यात पाय थरथर कापाया लागलं. वाटलं पोरानं दुपारच्या मुक्याचं आईला सांगितलं वाटतं आणि त्याच संदर्भात पारू मावशी कासोटा खाऊन आलेली आहे असं वाटलं. आता त्या भावाला म्हणणार होतो असं मनात मनस तवर त्या म्हणल्याच, तात्या साहेब, अ तात्या साहेब, दुपारी कोण होतं व दुकानात? नाही पण पोराला मागायच्या गोष्टी त्या गोष्टी मागाव्यात का नाही त्या बी? हं? काय तुम्ही शिकल्या सवारलेली माणसं का आमच्यागत अडाणी आहे? आणि पारू मावशी म्हणल्याच, तात्या साहेब दुपारी कोण होतं व दुकानात? का हो मावशी? बापू आता. अव काय सांगायचं तुम्हाला. पारू मावशी असं म्हणतच माझ्या पायाची लटपट वाढायला लागली. आता आपलं दिंडावडं ही बाय काढणार असं मला वाटलं. पण पारू मावशी पुढं म्हणल्या, आव वशा पांड्याच्या माग लागला होता, मला बी जत्रेला जायचं होतं म्हणून. आता पांड्या आपल्या नादात राहिल्यावर हे जर बारकं पोर नदीत गेलं आणि पवायला नाही आलं तर बुडून मरल का जगल व? हं?
तवा त्याला म्हटलं, वश्या तू नदीला जाऊ नगस, तुझ्या वाटणीचं खायला पांड्या आणणार आहे. तर लागलं रडायला, मला आत्ताच खायला पाहिजे, मला आत्ताच खायला पाहिजे म्हणून. आता पैसे तर पांड्याजवळ दिलेलं, माझ्याजवळ एक पैसा नाही. तवा म्हटलं, जा आपलं तात्याच्या दुकानात, तुला काय पाहिजे ते आण, त्याचं काय होतंय ते पैसं त्यांना सांग, मी दुकानात आल्यावर देईन. तवा वशाला दुपारी कुणीतरी गोळ्या आणि बॉब्या दिल्या, त्याचं पैसं मी द्यायला आली या. पारू मावशी असं म्हणताच माझ्या जीवात जीव आला. तरी पण संपूर्ण सुटकेचा सुस्कारा सोडणं आत्ताच योग्य वाटत नव्हतं, कारण ते अज्ञान पोरग दुपारच्या गोष्टीचा कवा गौप्यस्फोट करील त्याचा काही नियम नव्हता. पारू म्हण मावशी म्हणल्या, नव दुपारी कोण होतं दुकानात? अव बापू होता. कुठं आहे बापू साहेब, बोलवा की बाहेर. भावानं मला हाक मारली, मी बाहेर आलो. पारू मावशी म्हणल्या, बापू साहेब केवढ्याचं व खायला दिलं दुपारी वशाला? दोन रुपयाचं. हा छोकरा तुमच्या तुमचा मावशी मोठा गोड आहे बरं का, मी आपला काहीतरी बोलायचं म्हणून बोललो. हा पारू मावशीनं कनवटीतनं काढून दोन रुपये दिलं आणि म्हणल्या, दिलं बरं का बापू साहेब, मांडला असेल तर खोडा. पारू मावशी पोराला हातात धरून दुकानाच्या बाहेर जायला लागल्या. माझं लक्ष पोरावर होतं. तेवढ्यात ती पोरग पारू मावशीला म्हणलं, आय ग आय ग, आणि त्यांचा त्यो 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 मुका मुका राहिला की. पोरग असं म्हणताच माझं अवसान गळाटल्यासारखं झालं. पोटात भीतीचा गोळा गारा गारा फिरायला लागला. अव शंकरदेव बाऱ्यावर, पारू मावशीनं शंकरदेव बाऱ्यावर, पारी मावशीनं पोराला खासकन वडून बाहेर नेलं आणि जाता जाता त्याला म्हणली, चल मुडद्या, तुला मांदाळ्या दुकानातल्या गोड वस्तू खाव्याशा वाटत्या ती, आणखी कसला हा मुका म्हणतोयास आणि काय पाहिजे मुका, काय आणलंय दुकानात तात्या साहेबानं. अव ठासठासणारी डबं धरून राहिलेली जखम फुटल्यावर जसं बरं वाटावं का नाही तसं मला बरं वाटलं. मी दीर्घ सुटकेचा दीर्घ सुस्कारा टाकला आणि माझ्या दोन्ही हाताच्या दोन्ही तळव्याच्या माझ्या ओटांचा मुका घेतला. आणि ती दोन्ही तळवं एकमेकाला चिटकवून परमेश्वराला नमस्कार केला. विठ्ठला भगवंता पांडुरंगा.